आली बघा. उड्या मारू किती अरे नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. उड्या मारू किती अरे नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
आहा. राहिलं होतं इथंच अधीन, तुला कळलं नाही कधी. त्या पाखराचा जीव फक्त अजून बी माझ्या मध्ये रे. राहिलं होतं इथंच अधीन, तुला कळलं नाही कधी. त्या पाखराचा जीव फक्त अजून बी माझ्या मध्ये रे. आले आले माझ्या मिठीत पाखरू वाटले तेव्हा बी नेलंय रे. आले आले माझ्या मिठीत पाखरू वाटले तेव्हा बी नेलंय रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. आहा, झाली. आहा. हे गोरो गोरो पण भडक रे, नवा नवा मला हुडक रे. तुला बी पाखरू भेटल रे हिच्यापेक्षा कडक रे. आहा. हे गोरो गोरो पण भडक रे, नवा नवा मला हुडक रे. तुला बी पाखरू भेटल नवा हिच्यापेक्षा कडक रे. लय दिसान साजन गाणं केले रे. लय दिसान साजन गाणं केले रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. आझाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
उड्या मारू किती अरे नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे. उड्या मारू किती अरे नाचू किती माझ्या मनासारखं झालंय रे.
काय दोस्तांनो, कसं काय वाटतंय आता? फ्रेश वाटतंय ना? मग मला आता एका प्रश्नाचं उत्तर द्या, बघू अनुभव किती आहे तुम्हाला. सांगा, पाखरं कुठे आहेत पाखरं? आणि पिंजरे कोणाकडं? तुमच्याकडं. लग्न झालंय का तुमचं लग्न? तरी पण अनुभव नाही का तुम्हाला? अहो, जोपर्यंत माणसाचं लग्न होत नाही ना तोपर्यंत माणूस आझाद पाखरू आहे. आणि एकदा का लग्न झालं आणि पाखरू या पिंजऱ्यात अडकलं, त्याच्या आयुष्यभर सुटका होत नाही. तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, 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 तू आझाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे. Once more.